कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो वाजलेले आहेत करेक्ट मंडळी सकाळचे आठ वाजून शेहेचाळीस मिनटं झालेली आहेत आणि आज आपण चाललो आहे आमच्याच पुढच्या गावात, म्हणजे एक दोन गाव सोडल्यानंतर अ, केरवडे गावामध्ये मंडळी ना मोठ्या क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे लीग पद्धतीने. सो आज तिकडे आपल्याला पाहुणे म्हणून बोलवलेलं आहे, इन्व्हिटेशन आहे. सो आपण उद्घाटन अ, समारंभ आहे आता, तर त्याच्यासाठी जाणार आहोत आणि मी तर रेडी झालो आहे आणि मित्र येणार आहे कुडावरनं, तो आला की आपल्याला निघायचं आहे. खूप चांगलं वाटते मस्त. आणि स्पर्धा पण एकदम मोठ्या आहेत. पन्नास हजार पहिला प्राईज आहे, पंचवीस हजार दुसरा प्राईज आहे आणि ओव्हरऑल तुम्हाला बाकी सगळा बघायला मिळणार आहे आज ब्लॉगमध्ये, कुठे जाणार आहोत आणि काय काय करणार आहोत पुढे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आना पण मंडळी आलेला आहे आणि टाईम झाला एवढा आठ वाजून छप्पन्न मिनटं. आमची तर तयारी झाली, बाबूची आम्ही वाट बघतोय. अजून नीट ऊन पण पडलेलं नाही, बघू शकताय. आता थोड्याच वेळानंतर पडेल. धुका पडा, थंडी पडली ना आना?
भरपूर आहे.
काल थंडी पडलेली रात्री जबरदस्त. हे बघा आत्ता आत्ता जस्ट पडता.
आपण मंडळी ना करेक्ट एक पाच ते दहा मिनिटामध्ये इकडे येऊन पोहोचलो, कारण आमच्यापासून हे गाव एकदम जवळ असा. केरवडे गाव अतिशय मस्त निसर्गाच्या सानिध्यात असलेलो गाव. आणि इल्यानंतरच मंडळी ना बघितलं तर आपल्या उद्घाटन समारंभाक सुरुवात झालेले, सगळे मान्यवर मंडळी उपस्थित होते आणि आपण पण वरतीच बसलेलो, त्याच्यामुळेच आज व्हिडिओ व्हॉइस ओव्हर बघून मिळतं तुमका. तर मोबाईल होतो माझ्या भावाकडे.
नाजूक पाकळ्या किती सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात, नजरेस भरणारी सर्वच असतात, पण हृदयात राहणारी तुमच्यासारखी माणसं फारच कमी असतात.
सुरुवातीलाच आपल्या कानावरती ना एकदम सुंदर ओळी पडले आणि अतिशय उत्कृष्ट समालोचन होता. आणि थोड्याच वेळात उपस्थित मान्यवरांच्या स्वागताक सुद्धा सुरुवात झाली आणि हैसर आपण पण उपस्थित होतो.
त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित Omkar palove यांचं स्वागत विठ्ठल परब करतील. व्यासपीठावर उपस्थित प्रथम
स्वागत समारंभ पार पडताच उपस्थित मान्यवर सगळेजण वळाले दीपप्रज्वलनाकडे आणि त्याच्यानंतर आपण निघालो डायरेक्ट मैदानाच्या दिशेने, कारण आता मैदानाचा उद्घाटन करूचा होता. तर सगळे प्रमुख पाहुणे आणि सगळे मान्यवर उपस्थित झाले आणि त्याच्यानंतर प्रमुख पाहुण्यांकडनं श्रीफळ फोडून मैदानाचा उद्घाटन झाला आणि एक दोन तीन चेंडूसुद्धा खेळून मोकळे झाले. आणि त्याच्यानंतर आपण इलो पॅव्हेलियनकडे. तर मंडळी ही स्पर्धा तुम्ही ज्या दिवशी ब्लॉग बघताय ना त्या दिवशीसुद्धा तुमका लाईव्ह बघूक मिळतले आणि एक आगळा वेगळा आयोजन होता. आणि या दोस्ती ग्रुप केरवडेतर्फे ना बरेच सामाजिक कार्यक्रमसुद्धा राबवले जातात स्पर्धांच्या माध्यमातून सुद्धा, तरी खूपच मोठी गोष्ट असा आपल्यासाठी. आणि त्याच्यानंतरच भेटले आपल्यावरती प्रेम करणारे, तर भेटान एकच नंबर वाटला आणि आम्ही डायरेक्ट निघालो नंतर आपल्या घराच्या दिशेने.
फायनली आम्ही घरी पोहोचलो. उद्घाटन कसं झाला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा आई,
दाखय मला काय रेकॉर्ड करून आणलंस तर.
दाखव उद्या, दाखव काही उद्या,
नको आताच दाखय, उद्या तकत धीर नाही.
उद्या एक देर नाही काय. मस्त आला एकदम जबरदस्त भारी.
मॅच चालू झाले.
मॅच आता चालू झाली.
आबाची टीम आवडते.
हम्म टीम दहा तेवीस झाले म्हणजे येईपर्यंत.
भाऊ कामा आता ना.
बाबू कामाक. एक काम तर आपलं झालेलं आहे म्हणजे आजच्या दिवसातलं, आणि बाबू गेला आता कामाला. तर अजून एक गोष्ट म्हणजे आपली एक छोटीशी subscriber होती मागच्या वेळी भेटलेली मला. सो तिला मी आज बोललेलो की आज शनिवार आहे तर शनिवारी मी येऊन भेटणार म्हणून. मागच्या वेळी असा झाला की ती बोलत होती दादा मला व्हिडिओमध्ये घे म्हणून, आणि व्हिडिओ मी रेकॉर्ड तर करायला स्टार्ट केलेला पण व्हिडिओ माझ्याकडनं रेकॉर्डच झाला नाही. कॅमेरा फक्त मी मूव्ह करत होतो आणि माझं लक्षच नव्हतं त्या गोष्टीकडे आणि गडबड झाली त्याच्यामुळे. सो ती खूप एक्सायटेड होती की मी ब्लॉगमध्ये दिसणार म्हणून. तिला मी बोललो की आज मी येऊन भेटणार, तर आपल्याला तिकडे आता जायचं आहे. आणि आत्ता टाईम झाला आहे दहा वाजून एकोणचाळीस मिनटं आणि निघूया, त्यांना जाऊया आणि मस्त भेटूया, बघूया त्यांच्या रिॲक्शन कशा असणार आहेत. मी पण एकदम खुश एक्सायटेडच आहे भरपूर. सो आजचा दिवस बोलूनच ठेवलेला आहे, येणार म्हणजे येणार. सो जाऊया, त्यांना आधी कॉन्टॅक्ट करू, त्यांना माहिती नाही मी येणार आहे की नाही ते कॉन्टॅक्ट करून सांगूया आणि त्याच्यानंतर बघूया कसं होते काय. फायनली आपण पोहोचलो इकडे येऊन आणि हिचाच बोलत होतो तुम्हाला परीचा, तर हिच्यासाठी खास आम्ही इकडे आलोय. आणि त्या दिवशी जरा गडबड झाली त्यामुळे मला शूट करता आला नाही, तर आता आलोय. सो नाव कसं तुझं?
रितिका सचिन गाडी.
रितिका घाडी. तर ॲड्रेस विचारत विचारत आलो, पोहोचलो. खूप चांगलं वाटते. लहान लहान मुलंसुद्धा सपोर्ट करतायत तर भरपूर, आणि ओव्हरऑल फॅमिलीसुद्धा. तर एवढाच सांगेन, तुमचा प्रेम आणि सपोर्ट आमच्यासोबत नेहमी असाच राहून दे. मी छोटासा खाऊ घेऊन आलो आहे तिच्यासाठी. बस हे मुमेंट परत परत येत नाहीत, त्याच्यामुळे खास टाईम काढून आलो आहे मी एकदम.
A few moments later.
भेटतोय तुम्हाला बऱ्याच बऱ्याच म्हणजे खूपच वेळानंतर, आणि तो सुद्धा डायरेक्ट आता संध्याकाळीच. तर आम्ही ज्यांना भेटायला गेलो होतो तर त्यांनी पण आम्हाला गिफ्ट दिलं. मी काय गिफ्ट वगैरे घेऊन गेलो नव्हतो, तिच्यासाठी कॅडबरी आणि एक बिस्किटचा पुडा घेऊन गेलो होतो. आता तर त्यांनी अचानक हे आणून दिला, बघू शकता डेअरी मिल्क बाबूच्या आवडीचा, आणि इकडे स्वीट.
डेअरी मिल्क स्वीट्स.
त्यांच्यासुद्धा मनापासून आभार. भेटून खूप जबरदस्त वाटलं, एकदम भारी. पोरगी एकदम खुश होता, चेहऱ्यावर त्याच्या हास्य होता एकदम, तर बघून एकदम भारीच वाटत होता. म्हणून खास मी या गोष्टीसाठी गेलोय.
हे बघ, खोबऱ्याची वडी आहे वाटतं.
हे बघा या खोबऱ्याची वडी टेस्ट करूया.
जा त्यांका दे.
तर परत एकदा याची
या
हम्म, खोबऱ्याचीच आहे.
काही गरज नाही होती पण तरीसुद्धा thank you very much.
आपुलकी.
हां, आपुलकी महत्त्वाची सगळ्यात.
त्यांका दे.
मागच्या मग त्यांची आई वगैरे एकदम खुश झाली. मागच्या टायमाक माका जाऊक मिळाक नाही, म्हणजे व्हिडिओ मी रेकॉर्ड केले पण होऊक नाही, काय झालं काय कळाक नाही.
पटकन चुकीन तर रेकॉर्ड होत सेव्ह होऊक नाही ना.
तर माझ्या मनात राहिलं एकदम, म्हटलं जाऊनच येते, काय पण होऊन जाऊ दे. आणि आता प्रोग्राम काय चालू आहे तर हे बघा,
चाय बरोबर वडापाव,
नाश्त्याचा प्रोग्राम चालू आहे. आणि चालू पण केलं नाही पप्पानी. आणि
वडापाव बटर टोस्ट.
यासाठी दिव्या
जिमी खाली.
दिव्या काय आवडले काय
भात
हम्म.
ते बटर बरं आहे.
भात नाही.
बटर
हम्म.
वडे घ्या, थंड जातले.
गरम
हम्म, गरम.
हे भांडणं करू नको.
जिबली इला जिबली खाली गो.
जिमीक मिळाकच नाही रे पप्पा.
वडे पण गरम आहे आणि मस्त टेस्ट.
मस्त होत ना, कोणाकडलं सांग.
चल बाबू.
मी सांगा, ते रामेश्वर वडापाव ते त्यांच्याकडे तर
अशा प्रकारे आपला एक चान्स फेल गेलेला आहे.
तर कोणाकडे मी मोजक्यात ठेवले वडे खाते कुडा, त्याच्यामुळे मग ते त्यांच्याकडे पण कधी कधी असेच
पहिला वाला कोणाचा संदेशचा भालचंद्र.
सं संदेश त्यांच्याकडे.
हम्म.
हम्म, भालचंद्र भालचंद्र हॉटेल, भालचंद्र हॉटेल पहिला
ज्यांनी आणलेली त्याकाच माहित नाही कोणाकडनं आणलेली त्या.
अरे दोन्ही साईड साईड ना लक्षात येत ना.
एकदम सुरुवातीचा
हम्म.
भालचंद्र
भालचंद्र.
येवा चाय पिऊक मस्त. या तर भारीच होत कापा, एकदम जबरदस्त.
हम्म. खाऊन बघ बाबू,
येवा पप्पा देताय का काय करताय?
तेंका दिसलो या खाव, आमी खाता तुमकां जाय.
तुम काय तर येवा,
आईचं खाऊन पण झालं.
तुम्ही हातच लावणार ना.
आम्ही घेतो. रवलो तर मागे रवतलो आम्ही.
चाय पिऊन तर झाली आहे आणि आज जेवणात वांगे बटाट्याचा सांबार हा. तर आता आम्ही जाऊया वांगी कापू.
वांग्या बटाट्याचा म्हणजे नॉनव्हेजच असता जास्त करणं घराकडे, पण आज
सुकट घालून, गोलमो घालून
हा म्हणजे नॉनव्हेजच असा, व्हेज नाही.
सुकट घाली आणि करूया ओंकारच्या आवडीचा तसा.
सुकट घातलेलं तसं माका आवडतात, त्या विषयच नाही.
सगळे जेव अंग सोडतले. आधी
सगळ्यांनी अंग सोडलेले अडे व्यायाम चाललो.
पप्पा सर्देन हैराण झाला.
माकाय जरा जरा वाटतं आता सर्दी झाल्यासारखी.
काय खाल्लं सर सर्दी?
काय नाही, काय
हा
काय नाही
खाल
सोडो तो सोडो कमी पी, थंड सोडो पिता त्याच्यामुळे काय डोक्यात दुखता काय?
सोडा सोड्यामुळे आता
मग वाफ घे मस्त पैकी.
डोक्यावर केलं.
त्या दिवशी सर्दी सुकलेली.
काढो करू
नाक कल ना नाक
अडूचो ना बोलता, वाफ घे ना.
माका आता तसाच जाता.
सगळं
तुका आता गरम वाफ येता.
नाक
नाही ह्या सर्दी झाल्यासारखी वाटतं.
पण म्हाका गरम आहे,
चल हे आता उचल आई पटापट.
थंडी पडली ना दोन दिवस खूप गरम जाता,
म्हणजे गरम आहे म्हाका लागता
समजलं.
खूप गरम जाता.
गरम नाही जास्त.
बस.
पण गरम होता.
डोक्या व्हायचं गरम गरम वाटतं बघ बरी
दगदगीत.
नाही पण गरम अंग गरम
आई ते उचल आणि ह्या कर मस्त की टायमार जेवण कर.
ते जाऊया.
तितके जा.
टायमार जेवूया आणि जाऊ.
असो डॉक्टर आपला आणि पेशंट
हो असायचा पप्पांचा तर पप्पांचा तेवढाच माझा.
ती आता ती डॉक्टर झालेलंच ना, पेशंट लोक काय ताप बघू आपल्या टकले घेतात आणि पेशंटाच्या टकले
पेशंट
तो नाही हो, माझ्या इतकं तुमका.
घेतात. <laughs>
आईन काय सांगितलं गरम आकार बघू मी बघितलं.
पेशंटाचे हातपाय दुखले तर काय करतो म्हणताना माझे दुखणत नाही, माझे
माझे बरे तुमचे बरे जातले चला.
म्हणजे टकले दुखणत नाही. चला
चला जेवण करतो. चला तर अशा प्रकारे आपला जेवण रेडी झालेला असा.
जेव या.
जेवक या पप्पानी बाकी सगळ्यांना कमी कमी होया. आज चिकन नाही, आज माझ्या आवडीचा. आणि आईचा हात कापलो मग अशी काम करता करता.
आता जेव गावता का काय माहिती.
आता कशी जेवता काय माहिती.
जेव.
चमच्यान.
चम्मच का सहारा. येवा जेवक. जेवण वगैरे झालेलं आहे आणि टाइम झालेला आहे आपला ब्लॉग एडिट करायचा. तर करतो आजचा ब्लॉग इथेच एंड. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.